तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा यूट्यूब चॅनलवरती नव्याने स्वागत आहे. तर आज आलो आपण पनवेलच्या नेरे गावात. आज बिनजोडचा मैदान भरलं आहे. आज 5 मे रविवार आहे. आज 4-5 अड्डे आहेत, जसं की माहिती असेल बार्डीला पण आहे, आपल्या पनवेलला पण आहे आणि घाटावरती पण मैदान चालू आहे. त्यामुळं अड्ड्यात असं वाटत नाही मला गर्दी असेल, तरी जाऊन दाखवतो तुम्हाला अड्ड्यात कोणते कोणते बैल आहेत आणि काय शर्यत आहे. चला जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अड्ड्यात मिल्खा आहे. हे बघा, हे बघा, किंग मेकर म्हणून असं लिहिलं आहे नंदीच्या पोटावरती. विचुंब्याचा बैल हा बघू शकता. आणि इथं अजून एक नंदी आहे, महादेवचा नंदी आहे. बघा, बावऱ्या 1546 स्पीड किंग. मित्रांनो कमेंट करून मला सांगा की नंदी किती, तुम्ही नंदीला बघितलं आहे का? आणि हे बघा इथं आहे किंग 9030. हे बघा, खूप छान नंदी आहे मित्रांनो तिन्ही. हे बघा इथं. आणि विचारूया शर्यत जमली आहे की नाही. तर मित्रांनो बघू शकता अड्ड्यात खूप कमी बैल आहेत, कारण की 3-4 जागेवरती अड्डे आहेत, त्यामुळे जास्त अड्ड्यात बैल नाही आहेत, नंदी नाही आहे. हे बघा, हा पण एक खूप छान बैल आहे. हे बघा, अड्डा भरला आहे पण तेवढा पण असं भरायला पाहिजे. हे बघा, इथं सावली आहे, बघू शकता. खूप चांगला अड्डा आहे हा नेऱ्याचा पनवेलला.
बोला तिथे.
भाईचं नाव काय?
अथर्व.
बैल घेऊन आलाय.
हा.
काय नाव आहे बैलाचं आपल्या?
राणा आणि रुद्रा.
कुठे आहे बैल? कुठे आहेत?
तिथे.
तिथे आहेत का? मग काय आजचं काय नियोजन आहे, कसं आहे?
अरे.
कोण आहे बैला, पैरा कोण आहे? शर्यत जमली की नाही?
जमली.
जमली का?
हा.
किती वाजता आलता अड्ड्यात?
कधी चालतो?
कधी?
बा एकला आलतो.
एकला. मग जेवला की नाही अजून?
जेवलो.
जेवला नक्की का?
जेवून आलतो.
कसं म्हणजे बैलगाडा शर्यत नाद कधीपासून लागला तुला?
आत्तापासून.
आत्तापासून का? कसं आहे नाद म्हणजे कसं आहे हा? अजून एक आला भाऊ, अजून एक आला भाऊ. इकडे ये. इथे तुला पोलाड बोलतात?
हा.
नाव काय तुझं, पूर्ण नाव काय?
शुभम वर्मा.
शुभम वर्मा.
वर्मा. हा.
राहतो कुठं?
आदई.
आयदैला का? आणि आपल्या बैलांचं नाव काय आहे?
तुफान दर्या.
काय?
तुफान दर्या.
हा का? ना काय शर्यत झाली की नाही?
झाले.
कोणत्यासोबत होता?
नाव नाही माहिती मला.
अरे तू शाळेत जातो?
जात.
कितवीला आहे?
पाचवीला.
पाचवीला आहे का? मग काय बोलणार आपल्या शर्तीबद्दल, काय बोलणार? आवडतं शर्यत तुला यायला अड्ड्यात?
हा. हा.
बैलगाडा शर्यत आवडतं तुला?
हा.
आणि म्हणजे तुझा आवडता बैल कोणता आहे?
तुफान.
तुफान आवडतो, खूप आवडतो बैल.
हा.
ठीक आहे, खूप खूप तुझा धन्यवाद. आणि खूप छान दिसते तू. हा <laughs> लाजला. चला मित्रांनो, तुम्हाला अजून दाखवतो अड्ड्यात कोणती कोणती बैल आहेत. काका आहेत आपल्याकडं. काका नमस्कार. <laughs> तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता छोटा पोलाड. आपण मोठा पोलाड बघितला असेल, पण इथं आपल्याकडे छोटा पोलाड आहे, बरोबर ना? <laughs> तुला पोलाड बोलतात ना? आणि बैलाचं नाव का आपल्या? तुफान का? शर्यत झाली? तर मित्रांनो, बघू शकता छोटा गाडा, गाडा मालक आपण बोलू शकता म्हणजे एक प्रकारे, कारण की आता तर सर्वांना खूप क्रेज आहे बैलगाडा शर्यतीचा. तर चला दाखवतो अजून तुम्हाला संपूर्ण अड्ड्यात कोणते कोणते बैल आहेत ते. तर मित्रांनो, तुम्ही अड्ड्यात बघू शकता आता बैल आहेत. हे बघा इथं आता अड्ड्यात मस्त एकदम सावली आली आहे, हे बघा. जाऊन खालते बघूया अजून.